आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज ओबीसी मारासांना भगिनी मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या यांच्या वतीनं बीड मध्ये रविवाडी अठ्ठावीस तारखेला भव्य महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं असंख्य गावागावातून कार्यकर्ते बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते सुभाषराव असतील सत्संग मुंडे आहेत बापू भुजबळ आहेत नागेश रतन दिवस त्या भागामध्ये जे आहेत गावागाव जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेली आठ दिवस ते करत आहेत आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार आहोत की हा जो जी आर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे नंबर एक आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे चुकीचा आहे शब्दरचना कशी ओबीसी ओबीसीवर अन्याय करणारी आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्याला समजावून सांगणार आहोत पण आपल्याला सगळ्यांना कळपना आहे की गेले दहा पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत शेत वाहून गेले आहेत घर वाहून गेलेले आहेत अनेक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत आपल्या लष्करांशी मदत घ्यावी लागली हेलिकॉप्टरशी मदत घ्यावी लागली आणि आता आज तास लक्षात आलंय की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे परंतु त्या मंडपामध्ये गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलंय त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हा महामेळावा पार पाडूया तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या त्याचबरोबर सकल ओबीसी या संघटना आहेत त्यांना तन, माझी विनंती आहे की ह्या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिनी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण पराका पराकाष्ठा करा परा शेवटी शेतकरी जगला तर आपला जग जगणार आहे खरं म्हणजे राज्य काय अख्खं जग जगणार आहे तर शेतकरी जगला आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्यावर लक्ष देऊया ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावो गावी जाऊ इतर हो मला सांगता येते हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत त्यांचे मी आभार मानतो आतापर्यंत दुर्दैवानं मला असं लक्षात आलंय कि या शासन निर्णयामुळे ओबीसीचं आरक्षण संपलं आहे असं मनात धरून दहा ते अकरा आमच्या तरुणांनी जे आहे आत्महत्या केलेली आहे माझी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत पाच रित अर्ज केलेले आहे निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल रस्त्यावर सुद्धा लढायची तर माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला थांबावं आहे यापुढे कोणीही अशा प्रकारच्या आत्महत्येचा प्रयत्न करू नका आपण लढूया खांदा खांदा लावून लढूया हा ओबीसी आणि सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि लवकरच पुढची तारीख त्या महासभेची महामेळाव्याची मी जाहीर करेन धन्यवाद जय ज्योती जय क्रांती